पोलादपूर विभागातून आमच्या संस्थेचे खजिनदार महादेव साळवी दोन शब्द बोलतील.
हॅलो, सर्वांना क्रांतिकारी जय भीम. अखंड विश्वाला शांतीचा संदेश देणारे शांतीदूत सम्यक संबुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न विश्वभूषण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, महिलांचे उद्धारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले यांच्या विचारांना प्रथमतः विनम्र अभिवादन. बंधूनो, मी सॉरी आपली दिलगिरी व्यक्त करतो, परंतु भारतरत्न मी बाबासाहेबांना शब्द वापरत नाही, कारण आजच्या या कलियुगामध्ये जो क्रिकेटर आहे त्यालाही भारतरत्न पुरस्कार जिवंत असताना दिला, परंतु बाबासाहेबांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार दिला, याची एक आपल्या देशामध्ये खंत वाटते. जोपर्यंत बाबासाहेब जिवंत होते, बाबासाहेबांनी एवढं आपल्याला महान संविधान देऊन दिलं, त्यावेळेस जर ती बाबासाहेबांना पदवी जर भारतरत्न पुरस्कार दिला असता तर ते आपण ह्या लेकरांनी ग्राह्य धरलं असतं. म्हणून मी कुठेही कधीही करताना भारतरत्न हा उच्चार शब्द वापरत नाही. असो, आज क्रांतीभूमी संगीत कला संस्था महाड पोलादपूर या संघटनेचा आज आमचा तृतीय वर्धापन दिन आम्ही संपन्न करत आहोत. आज मी पण एक कलावंत म्हणून आमचे संस्थेचे संस्थापक व अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी तांबे, मधुकर जाधव, अनंत गमरे यांनी आमच्याशी संपर्क साधून आम्ही एक छोटीशी संघटना, एक रोपटं लावण्याचं काम केलं आणि या भविष्यामध्ये आम्ही एक छोटंसं रोपटं लावलेलं आहे, त्या रोपट्याचं मोठं आम्ही वटवृक्ष करू अशी मी आपल्याला ग्वाही देतो. आणि मी माझ्या पोलादपूर तालुक्याच्या वतीने, त्याचप्रमाणे महाड क्रांतीभूमी संगीत कला संस्था महाड पोलादपूर रजिस्टर या संघटनेच्या माध्यमातून आपल्या तमाम बंधू आणि भगिनींना संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन मी आपली रजा घेतो. नमो बुद्धाय, जय भीम.